नांदेड जिल्ह्यात मागील महिन्याभरापासून सुरू असलेल्या सततधार पावसामुळे नागरिकांच्या आरोग्याबाबत चिंता व्यक्त होत आहे. सर्दी, खोकला, ताप यासारख्या साथीच्या आजारांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. रुग्णालयात लहान मुलं आणि वयोवृद्ध रुग्णांची मोठी गर्दी होताना दिसत आहे. वैद्यकीय विभाग सतत सतर्क आणि नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन करीत आहे.
नांदेड जिल्ह्यात पावसाचा जोर अद्याप कायम आहे. सलग पडणाऱ्या पावसामुळे वातावरणात ओलावा वाढला असून त्याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर दिसून आला आहे. जिल्ह्यातील सरकारी आणि खासगी रुग्णालयात सर्दी, ताप, खोकला, पोटदुखी अशा आजारांनी पीडित रुग्णांची संख्या झपाट्याने वाढली आहे. लहान मुलं आणि वयोवृद्धांमध्ये हे आजार जास्त प्रमाणात दिसून येत आहेत. रुग्णालयातील बालरुग्ण तज्ज्ञ सांगत आहेत की हवामानातील बदलामुळे मुलांमध्ये विषाणूजन्य संसर्ग जलद गतीने पसरतोय. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नागरिकांना स्वच्छ पाणी पिण्याचा, उघड्यावर साठलेलं पाणी टाळण्याचा आणि स्वच्छतेकडे लक्ष देण्याचा सल्ला दिला आहे. शिवाय खोकला, सर्दी किंवा ताप आढळल्यास त्वरित जवळच्या दवाखान्यात उपचार घ्यावेत असे आवाहनही करण्यात आले आहे. आरोग्य विभागाने नागरिकांना घाबरू नये, मात्र आवश्यक ती काळजी घ्यावे असे सांगण्यात आले आहे.
मी डॉक्टर युवराज अरविंद डाढाळे, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय अर्धापूर. या ठिकाणी अ, जवळपास पाहतात मागच्या एक आठ एक दिवसामध्ये अ, पावसाचं प्रमाण कमी जास्त होत असल्यामुळं रुग्णांचे प्रमाण भरपूर प्रमाणात वाढलेले आहे. ज्या ठिकाणी आम्ही प- शंभर ते दीडशे अ, रुग्ण तपासायचो ओपीडी लेवलला, तर त्याच ठिकाणी आता अडीचशे साडेतीनशे पर्यंत ओपीडीचे रुग्णांची नोंद झालेली आहे. ज- खास करून सर्दी, खोकला, ताप आणि अ, अंगदुखी, खाज येणे असे रुग्णांचे प्रमाण जास्तीत जास्त आढळून आलेले आहे. खासकर लहान मुलांमध्ये सर्दी आणि खोकला जास्त प्रमाणात आहे, तापीचे रुग्ण वाढलेले आहेत. तसेच लूज मोशन म्हणजे संडास उलटीचे प्रमाण पण वाढलेले आहे. यासाठी सगळ्यात महत्वाची दक्षता म्हणजे लोकांनी व्यवस्थित आहार घेणे, हात स्वच्छ धुणे, व्यवस्थित आहार घेणे, स्वच्छ पाणी पिणे आणि अ, हात स्वच्छ धुतल्यामुळे जे काही कॉन्टॅजियस आजार आहेत, जसं की कम्युनिकेबल डिसीज, आपण याला व्हायरस म्हणू शकतो, व्हायरल इन्फेक्शन आहे, ते प्रिव्हेंट करण्यासाठी तुमचं व्यवस्थित जेवण, नाश्ता, जेवण व्यवस्थित करायचं, काम कामाला जाताना व्यवस्थित टिफिन घेऊन जायचा. बरेच आजार हे फक्त माणसाची रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्यामुळे होतात. आम्ही या ठिकाणी अ, रोजचे दीडशे पेशंट चेक करतो, त्यासोबतच सगळ्या सोबत आम्ही एक्सपोज होतो. आता आम्ही आमची इम्युनिटी चांगली ठेवतो, त्याच्यामुळे आरोग्य कर्मचारी आजारी पडत नाही. आणि सध्या जास्तीत जास्त प्रमाण हे तापीचं आहे आणि खाज खाजीचे रुग्ण पण वाढलेले आहेत. तसेच डोकंदुखी, खोकला, मळमळ असे रुग्ण या ठिकाणी येतात.
तर नांदेड जिल्ह्यातील नागरिकांसाठी ही आरोग्याची सावधानतेची घंटा आहे. वेळेत उपचार घेतल्यास साथीच्या आजारांवर नियंत्रण मिळवता येऊ शकतं. त्यामुळे स्वच्छता पाळा, आरोग्याची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.